अजून दमवायला सोडा बोलले बरोबर आहे. आणि किडी बी पानं खायला दिली, जरा लक्ष नसलं झाले.
ते काय जरा वातावरणाला फरक पडायला लागला तरी पण आपल्याला जरा काळजी लवकर घ्यायला पाहिजे.
आणि वातावरणाला लई दमवाले.
शेतकऱ्याचे कष्ट बघा मित्रांनो, एवढं सोपं नसते आणि तुम्ही बिंदास प्लास्टिकची फुलं आणता. थोडा तर विचार करा जरा शेतकऱ्यांचा. हं? दिवस म्हणायचं नाही, रात्र म्हणायचं नाही, हं? मिनटा मिनटाला वातावरण बदलतंय, कितीतरी वेगवेगळे रोग येतात, त्या सगळ्यातनं शेतकऱ्याची धडपड असते पीक वाचवायची. हे कष्ट बघा तुम्ही, या सगळ्या गोष्टीचा विचार करा. येणारा गणपतीचा सण असेल, पुढची दिवाळी असेल, या सगळ्यातनं काहीतरी शेतकरी पदरात पडेल म्हणून या सगळ्या गोष्टी करत असतो. आणि तुम्ही फक्त देखणं दिसतंय आणि स्वस्त पडते म्हणून प्लास्टिकची फुलं आणता, कितपत योग्य आहे तुम्ही थोडासा विचार करा. बाकी काही नाही आहे. हे जोपर्यंत तुम्ही मातीत येऊन बघत नाही, प्रत्यक्ष प्लॉटवर येत नाही, तोपर्यंत तुम्हाला ह्या गोष्टी कळणार नाही आहेत. हा भावनिक विषय नाही आहे, तर वर्षानुवर्षाची जी परंपरा आहे त्या गोष्टीचा पण तुम्ही विचार करा. ज्या पद्धतीनं देवाऱ्यामध्ये खरी फुलं एक जिवंतपणा आणतात, ते जिवंतपणा प्लास्टिकच्या फुलात नाही. आमच्या खरंच हे दोन्ही शेतकरी बंधूंची कष्ट बघा, काही कारणामुळं करपा आलाय तर त्यांना झोप लागत नाही आणि तुम्ही बिनधास्त प्लास्टिकची फुलं आणताय, हे बरोबर नाही. एक शेतकरी मित्र म्हणून मी तुम्हाला आवाहन करतो की प्रत्येक तुमच्या सणाला तुम्ही शेतकऱ्याकडची जी फुलं असतात ती फुलं घ्या. प्लास्टिक असंही घातक आहे आणि देवाला तर नकोच आहे. तुम्ही जरा विचार करा. धन्यवाद मित्र.